बुलेटिनमध्ये आपण एक महत्त्वाची बातमी बघतोय, ती म्हणजे ज्येष्ठ अभिनेते om puri यांचं वयाच्या सहासष्टाव्या वर्षी हार्ट अटॅकनं निधन झालंय. Om puri यांची कारकीर्द नेमकी कशी सुरू झाली आपण त्यावर एक नजर टाकूयात. बघा, अठरा ऑक्टोबर एकोणीसशे पन्नास साली हरियाणामधला अंबालामध्ये om puri यांचा जन्म झाला. त्यांनी पंजाबमधील पटियालामधल्या प्राथमिकमध्ये आपलं शिक्षण पूर्ण केलं. एकोणीसशे शहात्तर साली पुण्यामधल्या एफ टी आयमधील शिक्षणानंतर त्यांनी दीड वर्ष अभिनयाचे धडेसुद्धा दिले आणि त्यानंतर त्यांनी मजमा हा स्वतःचा एक थिएटर ग्रुप स्थापन केला. घाशीराम कोतवाल या प्रसिद्ध मराठी नाटकावर आधारित सिनेमानं त्यांच्या करिअरची सुरुवात झाली. एकोणीसशे शहात्तर पासून खऱ्या अर्थानं अभिनयाच्या कारकिर्दीला सुरुवात झाली. त्यानंतर अनेक सिनेमे त्यांनी दिले. अर्धसत्य, आक्रोश, मिर्च मसाला, मंडी, जाने भी दो यारो, द्रोहकाल, धारावी, हेराफेरी आणि त्याचबरोबर चाची चारसो बीस असे अनेक सिनेमे त्यांनी दिले. अनेक धाटणीचे अभिनयसुद्धा त्यांनी केला आणि त्यांच्या या भूमिकांना प्रेक्षकांनी तितकंच भरभरून प्रेमसुद्धा दिलं. आणि याचबद्दल आपण बोलूया. आपल्यासोबत आत्ता अभिनेते उदय सबनीस आहेत. सर, आपण बघतोय सिनेसृष्टीसाठी असेल किंवा चाहत्यांसाठी असेल, खरं तर एक मोठा धक्का आहे. Om puri यांचं अचानक जाणं खरं तर सगळ्यांनाच एक चटका लावणारं आहे. काय सांगाल त्याबद्दल?
एकतर मी तर त्यांचा फॅन आहे आणि अर्धसत्यपासून ते अगदी अनेक म्हणजे जवळपास त्यांचे ऐंशी टक्के सिनेमे मी पाहिले तसं म्हणायला हरकत नाही. आणि मी त्यांच्याबरोबर काम केलं एकदा, म्हणजे कमल हसनजींची फिल्म होती मुंबई एक्सप्रेस नावाची, आणि त्याच्यामध्ये मी त्यांच्यासोबत काम केलं. आणि त्याच्यात एक माझ्या बाबतीत वैयक्तिक आयुष्यात घडलेला किस्सा म्हणजे त्याचा प्रीमियर शो होता एरॉसला आणि सगळ्या अभिनेत्यांना कमलजींनी समोर बोलवलं, तर मी गेलो आणि ते तो जो कार्यक्रम होता तो पार पडला. आणि ते झाल्यानंतर ओमजी माझ्याकडे आले आणि म्हणाले की तूने बहुत बढिया ऍक्टिंग की. तर माझा खूप छोटासा रोल होता त्याच्यामध्ये, परंतु ते म्हणाले की तू जो ॲटिट्यूड दाखवलास एका ट्रॅफिक हवालदारचा, it was amazing. मला खूप खूप असं आनंद झाला की आपण एखाद्या खूप मोठ्या स्टारकडे किंवा आपण जे फॅन आहोत त्यांच्याकडे बघतो आणि त्यांनीच आपल्याला सांगणं हे मला खूपच ग्रेट वाटलं. आणि मग त्यानंतर एक दोन तीन वेळा आम्ही भेटलो, एकतर ते पण रंगभूमीशी रिलेटेड आणि मी पण, आणि आमचे एक अनिल चौधरी म्हणून डिरेक्टर आहेत त्यांच्यावर मी खूप काम केलंय. आणि ते आणि ओमजी हे खूप जवळचे मित्र, म्हणजे ते एकत्र रादर मुंबईत आले होते. मग त्या सगळा धागा तो होता आणि चार पाच वेळा भेटलो आणि माझ्या असं लक्षात आलं is a amazing person आणि ते ऍक्टर म्हणून तर ग्रेट आहेतच, वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका आणि वर्सटॅलिटी याचं एक कमाल म्हणजे ओमजी होते.
हम्म.
आणि माणूस म्हणून सुद्धा अतिशय खूप बोलायला, त्याच्यानंतर व्हेरी डाऊन टू अर्थ, किंवा कोणालाही कुठला तरी ॲटिट्यूड द्यायचा वगैरे वगैरे असं काही नाही.
हम्म.
अगदीच सांभाळून काम करणे आणि तो सीन चांगला कसा होईल याच्याकडे लक्ष असायचं, किंवा दुसऱ्याला मदत करणे, को ऍक्टरला मदत करणे, हे खूपच त्यांच्यात होतं.
हम्म.
म्हणजे शिकण्यासारखं होतं माझ्यासारख्या माणसाला त्या काळात.
अगदी खरे. उदय सर, तुम्हाला मी दोन मिनिटांसाठी थांबवते. आमचे डेप्युटी न्यूज एडिटर अजय परचुरे आता आपल्यासोबत आहेत, ते तुम्हाला प्रश्न विचारतील. अजय.
सबनीस सर, एक तर महत्वाचा विषय हा की तुमचा तुम, तुमचा आवाज आणि तुम्ही तुम्ही डबिंगसाठी वापरणारा आवाज ह्याच्यामध्ये कधी तुम्हाला त्यांच्या भारदस्त आवाजाचा एक तुमच्यावरती प्रभाव होता? कारण हा आवाज रंगभूमीवर असणं, सिनेमामध्ये असणं, त्या आवाजाने तुम्ही कधी प्रभावित झालात?
प्रचंड. म्हणजे ओमजींच्या आवाजाने कोण प्रभावित नाही झालं अजय? कारण का की असे खूप म्हणजे जसं मी एका कार्यक्रमाला गेलो होतो नाट्यदर्पणच्या, त्यावेळी अमरीश पुरी साहेबांनी नुसतं नमस्कार असं म्हटल्यावर पाच मिनिटं टाळ्या पडत होत्या. तर तसा त्या पद्धतीचाच म्हणजे अमरीशजींचा एक प्रकारचा आवाज, ओमजींचा एक त्या पद्धतीचा आवाज, म्हणजे त्या धाटणीचा आपण म्हणूया की ज्या रेंज मधला थोडासा माझा आवाज आहे, म्हणजे तेवढा ग्रेट नाहीये पण त्या रेंज मधला आहे. पण त्यामुळे माझ्यावर या अशा उत्तम आवाजाच्या नटाचा प्रभाव असणं स्वाभाविकच आहे. त्यामुळे त्यांचा आवाज प्रश्नच नाही. म्हणजे तो कुठनंही तुम्ही लांबनं कुठनं तरी ऐकलं तरी तुम्हाला कळणार हे ओमजी बोलतोय. इतकं टिपिकल वेगळा असलेला त्यांचा तो टेक्स्चर होतो आवाजाचं. आणि ते पण खूप सुंदर वापरायचे आवाज, खूप वापरला त्यांनी छान आवाज. आणि कधी त्याचं म्हणजे जसं आपण असं म्हणतो की बच्चन साहेबांचा एक आवाज आहे की जे माझा आवाज असा आहे का असं कधी म्हणत नाहीत, आणि तरी त्यांच्या आवाजाचं गारूड आपल्यावर होतं. तसं ओमजींचं आहे. ओमजींनी कधी माझा आवाज बेसमध्ये कसा आहे बघा माझा, पण त्यांनी त्या भूमिकेला योग्य असा तो मोल्ड करायचे दरवेळी, आणि ते मला प्रचंड त्यांच्यातलं ते आवडायचं आणि मी ते बरेच वेळा फॉलो करायचा पण प्रयत्न करतो.
अगदी. उदय सबनीस सर, धन्यवाद तुम्ही महाराष्ट्रवनशी बोललात त्याबद्दल. अजय सर, आपल्याला सुद्धा om puri यांच्याबद्दल बरंच अजून बोलायचं आहे, पण एका छोट्याशा ब्रेकची इथे वेळ झाली आहे. एक छोटासा ब्रेक घेऊयात आणि ब्रेक नंतर पुन्हा भेटूया.